नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे जलव्यवस्थापनासंदर्भातली. जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा कार्यक्रमांतर्गत पेठ तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शेतकरी संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. राज्य सरकारच्या जलसिंचन विभागांतर्गत जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025चे आयोजन करण्यात आले असून या अनुषंगाने कार्यकारी अभियंता निलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पेठ तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी करंजाळी या ठिकाणी शेतकरी संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात विभागाचे प्रमुख निरंजन खिल्लारे यांनी लाभधारक शेतकऱ्यांशी संवाद साधत जलव्यवस्थापनबाबत शेतकऱ्यांना विविध शंकांचे निरसन केले. यावेळी महसूल विभाग, पंचायत समिती विभाग, कृषी विभाग आदींनी सहभाग नोंदवला. Bulettin13 न्यूजसाठी समीर शिंदे, नाशिक.
जेव्हा ह्या कार्यक्रमाचा विषय आला तेव्हा आमच्या कार्यकारी अभियंता साहेबांशी आमची चर्चा आली की बाहेरून कोणीतरी वक्ता आणावा आणि त्यांनी तुम्हाला काहीतरी हवेतल्या गोष्टी सांगाव्या, याच्यात काही तुम्हाला ते कनेक्ट झालं नसतं, काय कशासाठी चाललंय. पण तुमच्याच भागातला एक शेतकरी ज्याला तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीची जाण आहे, भौगोलिक परिस्थितीची जाण आहे, प्रश्नांची जाण आहे, अशा माणसाला जर आपण आणलं तर तुम्हालाही ते काय म्हणतायत आणि त्याच्या मागचा उद्देश काय हे कळेल. याच उद्देशाने श्री यशवंतराव गावंडे यांची आम्ही निवड केली.
सारखा देश जिथं 250 मिलीमीटर पाऊस पडतो, इस्रायल सारखा देश 250 मिलीमीटर पाऊस पडतो आणि तो आज जगातला शेतीतला अग्रगण्य देश आहे. म्हणजे त्या इस्रायलची शेती ही.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.